नमस्कार मित्रांनो, बातमी येते थेट दिल्लीतून. कमल चिन्हावर लढा अन्यथा चालते व्हा. भाजपचा शिंदेगटाला सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, केंद्रातून सर्वात मोठी येते अपडेट. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना सोडणं ही आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक, या नेत्यांनी व्यक्त केली खंत. उद्धव ठाकरेंनी केली मातोश्रीचे दरवाजे बंद. मित्रांनो, दोन्ही बाजू अतिशय महत्त्वाच्या आहेत. जाणून घेऊया काय आहेत नेमक्या महत्त्वाच्या या दोन बातम्या. सध्या राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे सध्या किंग म्हणून पुढे उभारून येत आहेत. यातच सध्या शिंदेगटाला धोबी पछाड करून सध्या भाजप त्यांना त्यांच्या उमेदवारांना कमळ चिन्हावरती लढा अन्यथा चालते व्हा असा आदेश देणार असल्याची बातमी समोर येते. संघाच्या आणि त्यांच्या झालेल्या बैठकीमध्ये सध्या भाजपने स्वबळावरती लढावं. शिंदेगटाच्या बऱ्याच आमदार खासदारावरती ईडीचे छापे आहेत, त्यांच्यावरती आरोप आहेत, तेव्हा आपली प्रतिमा मलिन होईल, त्यांना बाजूला सारा, अजित पवारांना बाजूला सारा असे आदेश आले आहेत. त्यामुळे सध्या शिंदेगटाला आपण चालते व्हा अन्यथा कमळ चिन्हावर लढा असे आदेश येऊ शकतात. यामुळे आपण ठाकरेंना सोडून सर्वात मोठी चूक केली, गद्दारी केलेली आपल्याला भोवली अशी सध्या भाजपच्या आणि शिंदेगटाच्या आमदारांमध्ये चर्चा सुरू झाली आहे. यामुळेच एकूणच येणारी लोकसभा आणि विधानसभा मात्र शिंदेगटातील आमदारांना उद्धव ठाकरेंकडे येण्याचे दरवाजे बंद झाले आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, यांना पुन्हा शिवसेनेत प्रवेश द्यावा का? नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.